या राज्यातलं सरकार शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याच्या दिशेनं, चळवळी संपवण्याच्या दिशेनं निघालेलं आहे. इंग्रजा इंग्रजांच्या पेक्षा सुद्धा भयंकर दादागिरी आणि दहशतीचं काम हे सरकार या ठिकाणी करताय. म्हणजे इंग्रज किमान ओळखू येत होते, गोरे होते. ही अवलाद आपल्या शेजारचीच आहे, आपल्यासारखीच दिसती, आपलाच मावस भाऊ आहे, आपलाच साडभाऊ आहे, आपलाच भाडखाऊ तिथे जाऊन बसलाय. त्यामुळे समजत नाही हे आपलं आहे का बाहेरचं आहे. ते आपल्यात आलं की आपल्यासारखं बोलतंय, तिकडे गेलं की तिकडच्या सारखं बोलतंय. शत्रू नेमका आपल्याला कळत नाही. इंग्रज कसे होते, गोरे होते, त्यामुळे पटकन ओळखू येत होते. पण म्हणजे आपले जुने म्हातारे म्हणायचे, अजूनच सांगताय म्हातारं माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. म्हणजे इंग्रज पुरले पण ही अवलाद पुरली नाही. आज या देशाचा अन्नदाता बळीराजा जर आत्महत्या करतोय, गळफास घेतोय, तरी हे सरकार काही करायला तयार नाही. रोम हा देश ज्यावेळी जळत होता त्यावेळी रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता, तशी आज या महाराष्ट्रातल्या सरकारची अवस्था आहे. महाराष्ट्रातला शेतकरी जळतो आहे, मरतो आहे आणि सरकार मात्र मुंबईची महानगरपालिका कशी हातील, जिल्हा परिषद पंचायत समित्या कशा आम्हाला जिंकता येतील आणि पैशाच्या जोरावर सरकार आम्हाला कसं बनवता येईल आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता कशी मिळवता येईल या दृष्टीने या सरकारचे प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांची अवस्था तर एवढी वाईट आहे की आपल्या पोरांचे लग्न सुद्धा व्हायला तयार नाही. मी तर कधी कधी म्हणतो, बच्चू भाऊ तुम्ही अनेक वेळा भाषणातून म्हणता की हे शेतकरी एका ठिकाणी येत नाही, कशालाच आपण यांच्या नादाला लागलो. माझी बायको तर मला नेहमी म्हणते की तू अंगणवाडीच्या बायकांची संघटना कर, पण यांच्या नादी लागू नको. अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला की त्या मोर्चात बी येतात आणि शंभर रुपये बी आणून देतात. तुम्ही शंभर रुपये तर सोडा, पण तुम्हाला आणायचं असलं तर काय काय क्लुप्त्या आम्हाला कराव्या लागतात. मला कधी कधी वाटतं बच्चू भाऊ, या बिना लग्नावाल्यांच्या पोरांची संघटना केली तरी ती मजबूत होऊ शकते आपल्याशी. हे कावले ना पोरं आपले खेड्यापाड्यातले चाळीस चाळीसचे झाले नाही, एकमेकाकडे पाहू नका. आमची तीच अवस्था होती, पण आम्ही आमचा मेळ बसून घेतला. बच्चू भाऊचं मला माहित नाही, पण माझं तसं होतं, केसेस खूप झाल्या तर मी बायकोच वकील करून घेतले. म्हणजे फी द्यायचं काम नाही, टेन्शन नाही. आता शंभरच्या पुढे तर झाल्याच केसेस, अजून पन्नास शंभर बी झाल्या तरी काही अडचण नाही. आणि तसं आपल्याला कोण पोरगी देते मला सांगा. फार अवघड अवस्था आपली खेड्यापाड्यातल्या लोकांची आहे. एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीच होतं. आज सोन्याचा भाव किती आहे तोळ्याचा? अठ्ठ्याण्णव, एक लाख.
हे पहा, तुम्हाला कोणाला सोन्याचा भाव परफेक्ट सांगता येणार नाही, कारण तुमचा आणि सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे. लक्षात घ्या, तुमचा नाही, तुम्हाला फक्त मोडायचा भाव माहीत आहे, तुम्हाला घ्यायचा भाव माहीत नाही. आमच्या मायच्या गळ्यात तुम्ही मंगळसूत्र सोडून सगळा कार्यक्रम लावून टाकेलाय आणि मंगळसूत्रही आता ओरिजिनल विकलं, डुप्लिकेट घातलंय गळ्यात, कारण ते ठेवायला लागतंय नवऱ्याचं लायसन म्हणून. ही अवस्था काही तुम्ही स्वतःहून केलेली नाही. एकोणीसशे बहात्तर साली जर एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं, तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर एक लाख रुपये तोळा असेल तर कापसाचा भाव सुद्धा एक लाख रुपये पाहिजे होता, बरोबर आहे का? आणि मायच्यान जर एक लाख रुपये कापसाला भाव असता, तुम्ही कशाला मरायला इथं आले असते? हे बच्चू भाऊ, आम्ही जर आंदोलन करायला तुमच्या गावात आला असतो तर तुम्ही पाचव्या मजल्यावर आम्हाला सांगितलं असतं, आगे जाओ, आज सोने का मूड आहे. तुमचा बी मेळ पांगेल आहे आणि तुमचा मेळ दुरुस्त करायसाठी आम्ही मरमर करतो तर तुम्ही दुरूनच लाईन देता आम्हाला. असं बी एखाद्या पक्षात असतो तर आमदार मंत्री कुठेतरी झालोच असतो. पण काय झालंय, आम्हाला लागलाय तुमचा नाद. आम्ही तुमच्या नांदी आहे आणि तुम्ही दुसऱ्या याच्या नांदी आहे. मला सांगा, बच्चू भाऊला उपोषण करायची वेळ आली तर याला जेवढं सरकार जबाबदार आहे तेवढे आपण सुद्धा जबाबदार आहे, लक्षात ठेवा. आपण कुठे शेतकरी म्हणून एकत्र येतो? जर समजा आम्ही म्हटलं की मुंबईला या सगळे जण येतात का? पाच लाख शेतकरी मुंबईला? आम्हाला आमचं कसं आहे, देरे हरी पलंगावरी. मी तर म्हणतो मायची शपथ, तुमच्या सोयाबीनला दोनच हजार रुपये भाव भेटाव, तरी बी तुम्ही काय म्हणसान, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी.